आपल्याला शोक प्रस्ताव आहे. नेमकं काय काय कामकाज करणार आहे सरकार? आणि म्हणून केवळ आणि केवळ हे अधिवेशन घ्यायला पाहिजे, टीका होईल, आरोप होईल, ते टाळण्याकरता म्हणून हा सरकारचा अधिवेशन घेण्याचा घाट आहे. त्यामुळे विरोधी पक्ष नेता आहे नाही यापेक्षा सरकार हे अधिवेशन केवळ त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेता न देता रेटून नेण्याचा प्रयत्न करेल.
हिवाळी अधिवेशन हे विदर्भाच्या
तुमच्या तुमच्या पत्राला काही उत्तर आलं का?
माझ्या पत्राला अद्यापपर्यंत विधिमंडळ सचिवांनी उत्तर दिलेलं नाही. माझी खात्री आहे की त्यांच्याकडं मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरच नाहीयेत, कारण विधी विधानसभेचा विरोधी पक्ष नेता नेमण्याकरता म्हणून कुठेही न नेमावा किंवा किती सदस्य संख्येनं नेमावा अशा प्रकारची कायद्यामध्ये, नियमामध्ये कुठेही तरतूद नाही. आणि म्हणून मी ते पत्र खूप अभ्यास करून दिलेलं आहे. त्याच्यावर जर चर्चा झाली तर मी एकोणीसशे पन्नासचा कायदा सांगेन, एकोणीसशे सत्याहत्तरचा कायदा सांगेन, एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्वद पर्यंत अल्पसंख्या असली सुद्धा विरोधी पक्षनेते कसे निवडले गेले ती प्रथा परंपरा सांगेन, परंतु त्याच्याकरता चर्चा होणं आवश्यक आहे.
तारांकित प्रश्न नाही, लक्षवेधी नाही, मग हे जे अधिवेशन होणार आहे.
सर, अ, नगर परिषदा असेल, त्यासोबतच ग्रामपंचायत सभापतीच्या निवडणुका पुढे ढकलण्यासाठी एक बिल आज मांडलं जाते.
असं मी सांगितलं ना की हे सरकार सध्या कामचालाऊ सरकार झालेलं आहे. प्रशासकीय राजवट वीस मार्च दोन हजार वीस पासून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुरू आहे, ती अद्यापर्यंत सुरू ठेवण्याचाच प्रयत्न या सरकारचा दिसतोय. धन्यवाद.
आज पहिला दिवस आहे, काय नेमकं आंदोलन करणार आहात, काय मुद्दा राहणार आहे?
मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये तिन्ही पक्ष एकत्र बसून चर्चा करतील, परंतु माझं असं स्पष्ट मत आहे की अशा पद्धतीचे आंदोलन वगैरे करून उणे पुरे मिळालेले सहा दिवस आहेत ते चर्चेपासून दूर राहणं बरोबर होणार नाही. सरकारला चर्चेनं काही जाब विचारणं गरजेचं आहे, प्रश्न विचारणं गरजेचं आहे, सरकारला भारेवर धरणं गरजेचं आहे. सरकारच्याकडं अतिशय पाशवी बहुमत आहे, त्या पाशवी भावा बहुमताच्या जोरावर सरकारनं अहंकारी वागणूक ठेवू नये, ही चर्चेतूनच त्यांना दाखवून द्यावी लागेल.
काल शपथविधी झाला, मात्र शिंदे गटाचे शिवसेनेचे अनेक आमदार नाराज आहे, कारण त्यांना दुसऱ्यांदा संधी मिळाली नाहीये.
कोकणाला कोकणाला आठ मंत्रीपद
असं आहे की कोण नाराज आहे, कोणाला मंत्रिपद मिळालं नाही मिळालं याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही. मी त्यांच्या नाराजीमध्ये अधिक भर पडावी असे त्यांना मी शुभेच्छा देतो.
कोकणाला आठ मंत्रीपद भेटली आहे, कोकणाला आठ मंत्रीपद भेटली आहे, कोकणाचा विकास होईल असं वाटतंय का तुम्हाला कुठेतरी?
असं आहे की ती कोकणाला आठ मंत्रिपदं मिळाली, ती कोकणाला आठ मंत्रिपदे मिळाली की कोकणातल्या व्यक्तींना मिळालेली, ही येत्या काही कालावधीनंतरच कळेल. कारण त्या आठ मंत्रिपदातून कोकणाच्या पदरामध्ये काय पडतंय त्याच्यावरती मंत्रिपदं कोकणाला मिळाली की व्यक्तीला मिळाली याचं मूल्यमापन होईल.
नितेश राणेंना मंत्रिपद मिळाले.
धन्यवाद.
काय शुभेच्छा.